ज्यांच्या मतदारसंघात देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रॅली केली, अनेक मुख्यमंत्र्यांनी ज्यांच्या मतदारसंघात भेट दिली आणि प्रत्येकाच्या रेकॉर्डवर मुंबईतल्या कोणत्या दोन जागा शुअर शॉट निवडून येतील असं सांगितलं जात होतं, त्यातली ही जागा उत्तर पूर्व मुंबईची mihir kotecha 100% निवडून येणार, पियुष गोयल 100% निवडून येणार असं सांगितलं जात होतं. फक्त पियुष गोयल निवडून आले, mihir kotecha एवढं सगळं होऊनही का पराभूत झाले हा प्रश्न आणि हे विश्लेषण मी आज तुमच्यासमोर ठेवणार आहे. कोणी पाडलं mihir kotechanना हे मी तुम्हाला काही आकडेवारीवरून सांगणार आहे, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. नमस्कार, मी atul kulkarni, मुंबई डायरीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, mihir kotecha यांना पहिल्यांदा यावेळी ते आमदार होते मुलुंडमधून, त्यांना भाजपने यावेळी अचानकपणे लोकसभेची उमेदवारी दिली आणि तिथे मनोज कोटक विद्यमान खासदार असताना जे 2,26,000 मतांनी निवडून आले होते, तरी देखील त्यांना अँटी इन्कम्बन्सी होईल, त्यांच्या विरोधात वातावरण आहे असे सर्वे रिपोर्ट आहेत असं सांगत त्यांना बाजूला ठेवलं गेलं आणि mihir kotechanना उमेदवारी दिली गेली. असं असताना mihir kotecha पराभूत झाले. म्हणजे पहिला खासदार तिथे भाजपचा होता आणि त्याहीपेक्षा त्या मतदारसंघाची आकडेवारी जर बघितली तर त्या ठिकाणी 3 आमदार भाजपचे आहेत. असं असतानाही mihir kotecha पराभूत झाले. आता मतदानाची आकडेवारी विस्तृत मी तुम्हाला सांगणार आहे, पण याआधी या मतदारसंघात निवडणुकीच्या काळात काय काय घडलं तर या ठिकाणी दगडफेक झाली सगळ्यात सुरुवातीला आणि mihir kotechanची रॅली निघाली असताना रॅलीवर दगडफेक झाली. एका विशिष्ट विभागातून अंगावर रॅलीवर दगड आले असं सांगितलं गेलं. वातावरणात तणाव निर्माण झाला, पोलीस आले, सगळ्या भानगडी झाल्या तिथे. नंतर ज्या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची शिवाजी पार्कवर सभा होती, राज ठाकरे त्या सभेला होते, ती सभा संपत असताना mihir kotecha यांच्या मतदारसंघात पैसे वाटप केले जात आहेत आणि कोटेचांचे लोक पैसे वाटप करतायत त्यांच्या कार्यालयातून अशी चर्चा झाली आणि त्याच्यामुळे प्रचंड गदारोळ झाला. लोक रस्त्यावर उतरले, एकमेकांच्या विरोधात आरोप प्रत्यारोप सुरू झाले. देवेंद्र फडणवीस विद्यमान मुख्यमंत्री, त्यांना तिथे जावं लागलं, त्यांनी जाऊन तिथे परिस्थिती नियंत्रित करण्याचा प्रयत्न केला. दोन गट म्हणजे mihir kotecha आणि संजय दीना पाटील जे उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार होते यांच्यात एकदम तुल्यबळ लढत होईल, हाणामाऱ्या होतील की काय अशी परिस्थिती निर्माण झाली तिथे. असं असतानाही त्या ठिकाणी वातावरण अचानकपणे बदलत गेलं आणि आकडेवारीच सांगायची झाली तर माझ्यासमोर आकडेवारी आहे. मुलुंड मतदारसंघ जिथं mihir kotecha स्वतः आमदार होते त्यांना त्यांच्या मतदारसंघातल्या लोकांनी भरघोस मतदान केलं.
तिथे 60,442 मतांची लीड स्वतः मिहिर कोटेचांना मिळाली आणि त्याच मतदारसंघात संजय दीना पाटील यांना 55,979 मतं मिळाली. त्याचसोबत राम कदम जे भाजपचे आमदार होते त्यांच्या मतदारसंघात 15,772 मतांनी संजय दीना पाटलांना आघाडी मिळाली. हे लक्षात घेण्यासारखं आहे की भाजपच्या आमदाराच्या मतदारसंघात उद्धव ठाकरे गटाच्या उमेदवाराला 15,772 मतांचा लीड मिळतो. ठाकरे गटाचे आमदार तिथे सुनील राऊत होते विक्रोळीमधले, त्यांनी त्यांच्या मतदारसंघातून संजय दीना पाटलांना 15,865 मतांची लीड दिली. सगळ्यात जास्त मदत मिहिर कोटेचांना झाली ती घाटकोपर ईस्टमध्ये पराग शहा हे जे भाजपचे आमदार आहेत त्यांनी mihir kotecha यांना 33,609 मतांचा लीड दिला. त्यांच्या मतदारसंघात संजय दीना पाटलांना 49,622 मतं मिळाली होती. सगळ्यात फायदा त्यांचा कोणी करून दिला असेल तर समाजवादी पक्षाचे अबू आझमी यांनी. समाजवादी पक्षाने काँग्रेस आणि महाविकास आघाडीला पाठिंबा जाहीर केला होता. मानखुर्द शिवाजीनगर हा जो त्यांचा मतदारसंघ आहे मानखुर्दचा, त्या ठिकाणी समाजवादी पक्षाच्या विद्यमान आमदारांनी अबू आझमी यांच्या मतदारसंघात संजय दीना पाटलांना 87,971 मतांची लीड मिळाली. म्हणजे सगळ्यात जिथे मिहिर कोटेचांना स्वतःच्या मतदारसंघात 60,000ची लीड मिळाली होती, ती लीड त्यांची कमी झाली ती अबू आझमींच्या मतदारसंघात 87,971 मतांची लीड मिळाल्यामुळे. आणि त्यासोबत त्यांना राम कदम यांच्या मतदारसंघात लीड मिळाली संजय दीना पाटलाला, तिथे ते mihir kotecha minus झाले. या सगळ्याचा परिणाम संजय दीना पाटील हे तब्बल 87,971 मतांनी विजयी झाले. मित्रांनो, विषय असा आहे की या मतदारसंघात उद्धव ठाकरे गटाचे एकमेव आमदार सुनील राऊत होते. समाजवादी पक्षाचा एकच आमदार म्हणजे अबू आझमी होते, ज्यांनी पाठिंबा जाहीर केला होता. भाजपचे 3 आमदार होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्या मतदारसंघात सभा घेतलेली असताना आणि रॅली देखील काढलेली असताना यांना मिहिर कोटेचांना पराभव पत्करावा लागला. सगळ्यांना वाटत होतं की mihir kotecha घासून का होईना निवडून येतील. जे जे लोक असं सांगत होते की mihir kotecha घासून का होईना येतील, त्यांना माझा प्रश्न होता की जिथे इतकं चांगलं वातावरण आहे, एवढे सगळे सोबतीला आहेत, असं असताना आणि जिथे पंतप्रधानांची रॅली होते, तरी देखील हा उमेदवार पराभूत कसा होऊ शकतो आणि त्याला घासून कशी मतं येऊ शकतात? याचा अर्थ कुठेतरी तिथे मराठी मतांचं आणि मुस्लिम मतांचं विभाजन झालं. अबू आझमींचा मतदारसंघ आहे, तिथली मुस्लिम मतं मोठ्या प्रमाणावर संजय दीना पाटलांना मिळाली. कोकणी मतदारसंघ असलेला जो भांडूपचा भाग आहे त्या ठिकाणी संजय दीना पाटलांना चांगली मतं मिळाली आणि सातत्याने 2009पासून संजय दीना पाटील तिथे 2 ते 2.25 लाख मतं घेत होते. म्हणजे 2009ला त्यांना जवळपास 2 लाखापर्यंत मतं पडली होती आणि ती कायम होती त्यांची. ते राष्ट्रवादी पक्षात होते शरद पवारांच्या, तिथून तेव्हाही त्यांना तेवढी मतं पडली होती आणि नंतरही त्यांची मतं सातत्याने 2-3 वेळा तेवढीच राहिली. ते पडले तरी देखील मतं तेवढीच राहिली. ती त्यांची स्वतःची एक वोट बँक होती, ती देखील त्यांच्या कामाला आली. आणि 2019मध्ये जेव्हा 47% मतदान झालं होतं, यावेळी 50% मतदान झालं, मतांची टक्केवारी देखील वाढली. आणखी एक गोष्ट घडली होती या मतदारसंघात. मतदानाच्या दिवशी काही भागामध्ये अत्यंत सावकाश मतदान चाललं होतं. खूप मोठ्या प्रमाणावर तक्रारी झाल्या, मतदारही रस्त्यावर उतरले आम्ही मतदान करणारच म्हणून. आणि जेव्हा मतमोजणी स्लो सुरू झाली त्यावेळी उद्धव ठाकरे यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी सांगितलं की जाणीवपूर्वक मतदान स्लो केलं जातं आहे आणि लोकांनी मतदान केंद्राच्या दारात जाऊन रांगा लावा, तुम्ही जे लोक रांगेत आहात त्यांना मतदान करू दिलं जाईल, मतदान केले जे रांगेत आहेत त्यांचं मतदान 100% होईल. आणि संध्याकाळच्या सुमारास म्हणजे साधारण 3 ते 4च्या दरम्यान त्या मतदारसंघामध्ये एक मेसेज फिरला सगळीकडे की तुम्ही रांगेत उभे राहा, तुम्हाला मतदान करायला मिळेल, तुम्ही रांगेत उभं राहा, तुम्हाला मतदान करायला मिळेल. आणि मोठ्या प्रमाणावर लोकांनी मतदान केंद्राबाहेर रांगा लावल्या. रात्री काही ठिकाणी 8:30 8:45पर्यंत मतदान चाललं तिथे आणि त्याचा देखील परिणाम शेवटच्या टप्प्यात या वाढलेल्या मतदानामुळे संजय दीना पाटलांना झाला आणि ते त्या ठिकाणी विजयी झाले. जिथे 2-5 हजारांनी संजय दीना पाटील निवडून येतील असं म्हणत होते, तिथं ते जवळपास 87,000हून जास्त मतांनी निवडून आले. mihir kotecha पराभूत झाले. त्यामागे मनोज कोटक यांची नाराजी आहे असंही सांगितलं जातं. खरं खोटं माहिती नाही, मनोज कोटक किती त्यांच्यासोबत फिरले हे mihir kotechaच सांगू शकतील. पण एवढं मात्र नक्की आहे की निवडून येण्याची संधी असणारा जो महत्त्वाचा मतदारसंघ भाजपला वाटत होता तिथं त्यांना पराभव आला. त्यामुळे आता जी विधानसभेची गणितं होतील त्या विधानसभांच्या गणितामध्ये ज्यांच्या मतदारसंघातून लीड आलेला आहे त्या आमदारांवर भाजपकडून काय कारवाई होणार किंवा त्यांना उमेदवारी दिली जाणार की नाही दिली जाणार हा देखील प्रश्न येईल. अबू आझमींनी एक प्रकारे स्वतःची टेस्ट करून बघितली, त्यांना 87,000 मतं जास्त मिळाली, म्हणजे त्यांच्या उभे राहण्याचा निवडून येण्याचा मार्ग मोकळा झाला असं म्हणायचं का, हाही प्रश्न आहे. आणि यांच्या राम कदमांच्या मतदारसंघात देखील मतदान कमी झालं, संजय दीना पाटलांना जास्त मतदान मिळालं, त्याच्यामुळे त्या बाबतीत भाजपची काय भूमिका राहील हाही प्रश्न आहे. त्यामुळे विधानसभेचं गणित या लोकसभेच्या निर्णयावर काय होईल हे बघणं फार इंटरेस्टिंग ठरणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्हाला आणखी काय ऐकायला आवडेल जरूर सांगा. धन्यवाद.